सर्वांना जय भीम. आज मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणावर हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व होतं. हे हिंगोली जिल्ह्याचं कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय, जिथून सर्वसामान्य जनतेना न्याय मिळतो आणि बेकायदेशीर कृत्यावर कारवाई होण्याची अपेक्षा ठेवली जाते. पण आज जेव्हा मी इथे उभा आहे तेव्हा मन सुन्न झालेलं आहे. काही ज्या कार्यालय जो जे कार्यालय हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व करतं त्याच कार्यालयाची अवस्था जर आज पाहिली तर अशा प्रकारची आहे तुटफूट व्यवस्थेमध्ये, आणि या कार्यालयाची स्वच्छता अतिशय घाण आहे. हे कार्यालयामध्ये कोणत्याच प्रकारे नागरिकांच्या हिताचा विचार न करता जर आम्ही हा कार्यालयाचा जर बाथरूम पाहिल्यात, कार्यालय पाहिलं तर तुम्हाला खरंच जाणवेल की काय आहे स्थिती. आणि जनता म्हणजे जी जनता कराच्या माध्यमातून याची पगार भरते त्या जनतेचा कसा येथे वापर होतो हे बघून घ्या. कारण की माणसा जनतेला कोणत्याच प्रकारच्या सुखसुविधा नाही आहेत. मग आम्हाला काय करायचं आहे हे जाणून द्यायचं आहे की जनतेच्या सुखसुविधासाठी आम्ही या कार्यालयाची स्थिती बघणार आहोत. चला, हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुटलेलं आहे हे गेट आणि बाथरूम बघून घ्या. आता माणसाच्या मूलभूत गरजांचा हा प्रश्न येतो. ज्या नैसर्गिक गोष्टीसाठी माणसाला स्वच्छता लागते तेच कार्यालय कलेक्टर ऑफिसमध्ये बघून घ्या. या ही स्थिती अशी आहे. संडास बाथरूम दमन, इकडे हात धुण्याला पाणी पाण्याची सुविधा नाही. येथे माणसाच्या कोणत्याच प्रकारे, ज्या प्रकारे हिंगोली जिल्ह्याच्याच कार्यालयामध्ये गुटख्याचाही उपयोग होतो तेही बघून घ्या. अशा प्रकारे हिंगोली जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अशी व्यवस्था आहे तर हिंगोली जिल्ह्याची स्थिती काय असेल या तुम्हाला पुन्हा दाखवतो. हे अशा प्रकारे गुटखा खाऊन थुकल्या गेलेलं आहे. इकडे ही बघून घ्या, इकडे या. म्हणजे जे नेतृत्व करणारं कार्यालय जर रोज घाणीच्या दलदलीत बुडत असेल तर ते कार्यालय हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतो का? तर सहज प्रश्न येतो की नाही. मग इथले प्रशासन.